घाले तीळ लावून बाळा, काजळ घाला डोळा, उंची आंधळ घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. घाले तीळ लावून बाळा, काजळ घाला डोळा, उंची आंधळ घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजाचं रुपडं डोई टोपडं पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजाचं रुपडं डोई टोपडं पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौशल्येचा राम जसा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे.
सर्वप्रथम सर्व स्पर्धकांनी लक्षात ठेवायचं आहे की तीन गट आहेत, अ गट, ब गट आणि क गट. अ गटमध्ये आपण आपका
भोसले यांच्यासोबत झाला. मला दोन पुत्ररत्न प्राप्त झाली. पहिले शूरवीर संभाजीराजे, दुसरे छत्रपती शिवाजी महाराज. मी लहानपणापासूनच शिवांच्या डोळ्यात स्वराज्य स्थापनाची स्वप्ने पाहिली व त्याच प्रकारे त्यांच्यावर संस्कार केले व त्याचप्रमाणे शिवबा त्यावर खरे उतरले.
मी भारती राठोड. मी
स्वप्ने मी पूर्ण करणार. मी जिजाऊ राजमाता यांच्या पोटी जन्माला आला महाराष्ट्राचा भाग्य आता. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून माझी मान.
नमन करतो आणि पुढचं गीत शिवाजी महाराजांना वंदन करणारं आपणासमोर सादर करतो. काय सोन्याच्या अंगठ्या सापडून राहिल्या, सोने हिरे मोती सगळे शिवाजी महाराजांच्या काळातले, काय कमी होती नाही का सोन्या नाण्याची. अगर यहाँ पैदा हुआ न होता, छत्रपती शिवाजी महाराज जैसा हीरा यहाँ पैदा हुआ नव्हता. आणि असं म्हणतात की हजारो संकटे आली तरी शिवबा कधी झुकलाच नाही. शिवाजी महाराज कधी झुकले का? हा, वंदन वंदन मी तुला वंदन शिवराया तुला शिव शिवराया, शिवराया तुला आमची वंदना. जयंतीच्या दिनी आमची वंदना. वंदना वंदना ही तुला वंदना, वंदना वंदना ही तुला वंदना, वंदना वंदना ही तुला वंदना.